फंड आणून तिथं तुम्ही जाता येता बघता त्या मोरगाव रोडनी पहिल्यापेक्षा कितीतरी चांगल्यातलं चांगलं केलं आणि अजून मी 50 कोटी रुपये घालणार आहे. मी CSR मधनं 50 कोटी रुपये घालणार आहे. तेवढं आपली ताकद आहे. मी तिथंच नाही, केशवरावांनी मला सांगितलं माळेगाव शैक्षणिक संकुलला 3.5 कोटीचे रस्ते मी करून दिले. कारखान्याचा एक पैसा नाही, सरकारचा पैसा नाही. विचारा केशवरावांना. उद्याच्याला तिथे इमारती बांधायच्या म्हटलं तर मी CSR मधनं निधी आणीन ना, तुम्ही का काळजी करता? तुमच्या पेमेंटला धक्का लागणार नाही. तशा पद्धतीनं माझ्या समोर 3 पॅनल आहेत, त्याच्याबद्दल कुणी सांगू शकतं का? आहे का त्यांचा तयारी? आमच्या पॅनलचा, श्री निळकंठेश्वर पॅनलचा कब्बशीला आपण शिक्का मारला तर चेअरमन हो का, ही आहे चेअरमन. तसा त्यांच्या 3 पॅनलचा कोण चेअरमन आहे सांगा ना. कळायला नको आहे लोकांना की कोणाच्या हातामध्ये कारखाना द्यायचा आहे. अहो सगळं चेअरमनच्या हातात असतं. बाळासाहेबांनी अनुभवलंय, आमच्या केशवरावांनी अनुभवलंय. बाकीच्यांना मुद्दे सांगता येतात, काही काटकसर कशी करायची, काय बचत कशी करायची ते बोलू शकतात, पण सहकारामध्ये होलसेल चेअरमन असतो. आपल्या सोसायटीचा चेअरमन मात्र वेगळी गोष्ट आहे. विकास सोसायटीमध्ये चेअरमन जरी असला तर होलसेल सचिव असतो. त्याच्या मनातील तेव्हाच ती पास चेक, नाहीतर काहीतरी अशी का खुटी मारून ठेवतो. हा नवजुनं तर त्याचंच आहे. ठीक आहे, तो त्यांची काम करतात, त्यांच्याबद्दल आम्हाला कौतुक आहे. मी आता त्यांच्याकरता पुन्हा काढर आणतोय, त्यांना सुरक्षित कसं देता येईल त्या पद्धतीचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपल्या भागामध्ये काही कर्मचाऱ्यांच्या बद्दलचे प्रश्न आहेत. मी मागं देखील एका ठिकाणी बोललो, तुम्हाला पण सांगतो, मी दुजाभाव करणार नाही. मला अख्ख्या बारामतीनं नेहमी साथ दिलेली आहे. माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रातल्या लोकांनी पण साथ दिलेली आहे. माझी तुम्हाला सांगणं आहे की त्यांचाही प्रश्न आपण कसा निकाली काढायचा तो काढू, आपण काळजी करू नका. तुम्ही फक्त राज्यामध्ये पहिल्या क्रमांकाचा सर्व बाबतीमध्ये ह्यांनी आता कारखाना एवढा चांगला चालवला म्हणूनच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनी राज्यामध्ये नंबर 1चं आर्थिक नियोजन ह्याकरताचा पुरस्कार दिला ना यांना, का वशिल्याने दिला?
सांगा ना. तिथं आम्ही बघतो मार्क्स असतात, त्यांचं उत्पन्न किती आहे, पर पोत्यामागं खर्च किती आलेला आहे, तोडणी वाहतुकीला किती खर्च आला आहे, सगळं त्याचं फुटपट्टी तिथं लावतात आणि त्याच्यात जे एक नंबरला उतरेल त्याला बेस्ट शुगर फॅक्टरी म्हणून पारितोषिक देतात. त्याला मुख्यमंत्री असतात, त्याला पवारसाहेब असतात, इतर पण आम्ही बरेच जण असतो. ही परिस्थिती आहे ना बाबांनो, जे खरं आहे ते सांगतोय. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. मित्रांनो, एकंदरीतच हे सगळं सांगत असताना मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की आपल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्यानी कोजनच्या बाबतीमध्ये देखील आपलं कोजन 35 मेगावॅट आणि ह्यांचं तुमचं किती रे होतं राजवर्धन, 21 का 23? 23 मेगावॅट. 23 मेगावॅट त्यांचं कोजन असताना देखील आपल्या एवढे एक्सपोर्ट ते करतात. ह्यांनी कोजनच्या बाबतीमध्ये देखील जे सिस्टमॅटिक पद्धतीनं करायला पाहिजे होतं ते केलं नाही. हे सगळं साफ करताना, स्वच्छ करताना बाळासाहेबांना, केशवरावांना बरेच कष्ट घ्यावे लागलेले आहेत. ही गोष्ट सांगवीकरांनो आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्या आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, ही तुम्हाला एक संधी आलेली आहे, त्या संधीचं सोनं करायचं का संधी सोडून द्यायची ते तुमचं तुम्ही ठरवा, तुम्ही मालक आहात. त्यामध्ये आजूबाजूच्या भागामध्ये तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, तुम्ही भावनिक होऊ नका, कोणी भावनिक करण्याचा प्रयत्न करेल, कोण त्या बाबतीमध्ये आणखीन काही सांगण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, बाळासाहेबांनी ज्यावेळेस ते संचालक बोर्डामध्ये होते त्याही वेळेस त्यांनी आपल्याला चांगला भाव देण्याचा प्रयत्न केला. त्या काळात त्यांनी 7-8 पासून 13-14 पर्यंत जवळपास 7 वर्ष तुम्हाला ती मिळाली होती ना मागची, त्यावेळेस माळेगावनी एकंदरीत 3 आणि 3 7, 7 वर्षात 15,929 रुपये 7 वर्षात टन भाव दिला आणि सोमेश्वरनी 15,261, सोमेश्वरच्या पेक्षा ह्यांचा भाव 668 रुपये नी अधिक त्या बाबतीमध्ये दिला. ही पण बाब आपण लक्षात ठेवा. सोमेश्वर 5,000 टनाचा आहे, 18-19ला सोमेश्वरनी 5,000 टनामधनं 10,04,388 मेट्रिक टन गाळप केलं आणि त्यावेळेस अण्णांनी काकांनी आपला कारखाना 4,000चा 7,500 केला. 7,500 केल्यावर ह्यांच्या दीडपट क्रशिंग व्हायला पाहिजे होतं, आपलं क्रशिंग झालं 10,72,000.
200 कोटी रुपये खर्च करून 10,72,000 आणि त्यांचं काही खर्च न करता 10,04,388 हे आकडे बोलतायत. मी खोटं बोलणार नाही. आपण बघा हे काय परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये एकंदरीतच ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मगाशी 30,000ची डिस्टलरी सोमेश्वरची आहे, माळेगावची 60,000 लिटर प्रतिदिनाची आहे. त्यांच्या ताब्यामध्ये कारखाना गेल्यानंतर त्यांनी 5 वर्षामध्ये 60,000 लिटर प्रतिदिन क्षमता असलेली डिस्टलरी 53,54,04,000चे उत्पन्न काढलं, पैसे मिळवले. आणि सोमेश्वरनी 30,000 लिटर प्रतिदिनची डिस्टलरीमध्ये 5 वर्षात 53,13,11,000 रुपये कमवले. 30,000 क्षमतेची डिस्टलरी असताना त्यांचे 5 वर्षात 53 कोटी 13 लाख, आपले 60,000ची डिस्टलरी असताना 53 कोटी 54 लाख. जुनी डिस्टलरी भंगारात काढून नवीन प्रकल्पावर 28 कोटी रुपये खर्च केले. 28 कोट. ह्या दोघांना विस्तार वाढ, डिस्लरीची वाढ, कोजनची वाढ ह्याच्यात फार इंटरेस्ट आहे, फार इंटरेस्ट आहे. त्याचा हा चमत्कार आहे. त्यामध्ये अशा खूप गोष्टी मला तुम्हाला सांगता येतील की ज्या माझ्याकडे बरेच कागद आहेत मित्रांनो. म्हणून माझी आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे की पॅनल टू पॅनल मतदान करा. लोकांच्या मनामध्ये ते राहतं. जर एखाद्या गावानी फक्त भावकी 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 धरलं किंवा वेगळ्या पद्धतीनं मतदान केलं, सिंगल वोटिंग केलं, सिंगल वोटिंग देखील अडचणीचं ठरतं. आपल्यातले आता इथं उमेदवार 3 आहेत, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर गटामध्ये 3-3 फुल्या शिक्के तुम्हाला मारायचे. त्याबद्दल पण मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला पहिली मतपत्रिका 3 देतील, तिथं 7 ते 6 मतदान आहे, 3 मतपत्रिका देतील. आमचे लोक तुमच्याकडे येऊन वधू गिरवून पण घेतील. त्याच्यात 5 नंबर, 7 नंबर, 10 नंबर, कबशी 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 ह्याला शिक्का मारा. 3च, 4 मारला की बाद, त्याच्यावर 3. दुसरी मतपत्रिका ही पांढरी असेल, दुसरी गुलाबी आहे, तिकडनं नाही आणली, नमुना आहे. त्याच्यामध्ये 1 नंबर, 10 नंबर, 15 नंबर, कबशी कबशी कबशी.
त्याला 3 शिक्के मारा. तिसरी मतपत्रिका पिवळी, 1 नंबर, 10 नंबर, 11 नंबर, कबशी कबशी कबशी. 4 मारलं तर बाद, पॅनल टू पॅनल मारा. सिंगल मारलं तरी आम्हाला कळेल की यांनी स्वतः सिंगल मारलं, हे बरोबर नाही, हे आम्हाला पटणार नाही. हे पहिली 3 ते सांगणार की ते पेटीत टाका. मग दुसऱ्यांदा तुम्हाला 4 मतपत्रिका देतील, त्या 2-2 शिक्के मारा म्हणून सांगणार आहेत. त्याच्यामध्ये पहिली मतपत्रिका हिरव्या कलरची, त्याच्यामध्ये ही आहे गट नंबर 4ची, त्याच्यात 2 नंबर आणि 7 नंबर कबशी कबशी, ती टाकल्यावर त्याच्यामध्ये अशी थोडीशी भगवी, तिला 5 नंबर गट, 2 नंबर आणि 5 नंबर कबशी कबशी, 2 शिक्के मारायचे, 3 शिक्के मारले तर मतपत्रिका बाद होईल. त्याच्यानंतर हे आपला 6वा गट, त्या 6व्या गटात 4 नंबर आणि 7 नंबर, इथं कबशी कबशी, तिथं 2 फुले शिक्के मारले की त्याच्यातच तुम्हाला महिलांची पण मिळेल, 3 नंबर आणि 9 नंबर, तिथंही कबशी कबशी. अशा पद्धतीनं दुसऱ्यांदा 4 मतपत्रिका देतील, 2-2 शिक्के म्हणजे 4 दुने 8, ते तुम्हाला मतपेटीत टाकायचे. नंतर शेवट 3 मतपत्रिका देतील, ती गुलाबी येईल, ती मागासवर्गीय उमेदवार निवडण्याच्या करता, तिथं 3 नंबरला कबशी, एकच शिक्का मारायचा आहे, 3 नाही 2 नाही 1, तर बाद होणार नाही. नंतर अशी हिरवट पत्रिका लाईट हिरवट मिळेल, तिथं 4 नंबरला कबशी आहे, ती भटक्या विमुक्त जाती जमातीची आहे, तिथं शिक्का मारायचा आहे. आणि शेवटची OBCची 4 नंबरला पिवळी मतपत्रिका आहे, तिथे एक शिक्का मारायचा आहे. असे 20 शिक्के मारण्याचा तुम्हाला अधिकार आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मी त्याच्यामध्ये इथं उमेदवार आहेत त्यांची ओळख करून देतो. त्याच्यामध्ये गणपतराव चंद्रराव खलाटे, गणू अण्णा, गणाभाऊ गणाभाऊ गणाभाऊ, त्यांची कब्बशी खूण आहे. नंतर विजय श्रीरंग तावरे, त्यांची कब्बशी खूण आहे. नंतर वीरेंद्र अरविंदराव तावरे, त्यांची कब्बशी खूण आहे. अजून कोण आहे इथं? नाही नाही, म्हणजे दुसरं कुणी जनरल चालेल का? हा, भाऊ आहेत ना, अरे बापरे, भाऊ आहेत ते 1 नंबर गटात, 1 नंबरलाच आहे, म्हणजे 1 नंबर गटामध्ये त्यांची खूण आहे कब्बशी. भाऊ त्यामध्ये 5 नंबर, 7 नंबर, 10 नंबर ते मी सांगितलेलं आहे. ह्या पद्धतीनं आम्ही ब वर्गाचं उद्या त्यांना खास सहयोग बंगल्यावर बोलवलेलं आहे. त्यांना समजून सांगायचं आहे की ब वर्गाचं मतदान करताना मागे अनेकदा अनुभव जरा वाईट आला. कसा वाईट आला की त्यांनी SN जगतापला, स्वप्नीलला तिथं फुल्या मारल्या, शिक्के मारले, परंतु 2 महिला अल्पधारक, मागासवर्गीय, NT आणि OBC हिथं 5 मतं काही मला माझ्या पॅनलला दिली नाही. त्यांना वाटलं अजित पवार फक्त इकडचंच बघेल, आणि ते सगळे ब वर्गाचे मतदार म्हणजे साधी माणसं नसतात, मोठी माणसं असतात, आणि त्याच्यातले बहुतेक माझ्याच विचाराचे. नेहमी माझं जे पॅनल येते ना त्यावेळेस सर्वसामान्य शेवटच्या माझ्या सभासदांनी आम्हाला पॅनल टू पॅनल मतदान केलं, म्हणून आमचं पॅनल येतंय. ही पुढारी ब वर्गाचं देतात, परंतु इकडची 5 काही देत नाही. ते उद्याच्याला जरा त्यांना समजून सांगावं लागेल की नमस्कार साहेब, आपण मला जे दिलं नाही तरी चालेल, पण माझ्या 5 लोकांना मतदान करा, तर आपल्याकडं पुढं 4.5 वर्ष अजित पवारचं दार उघडं राहील, तर आपली कामं होतील, तर आपले प्रश्न सुटतील. खरंच वाईट वाटलं मला. काल स्वप्नील पण म्हणत होता की दादा आम्ही मागं राहिलो होतो, ती ब वर्गाची पेटी फुटली तेव्हा. हा, इथं कोण कोण आहे? तो आहे का ब वर्गाला? हा हा, पहिल्यांदा आहे, लगेच पहिल्यांदा म्हणतो, कारण मागचा त्याच्यावर येऊ नये ना.
दादा, बाहेरगावची एक मतदान मागायला लावते तालुक्यात. गेल्या बारीचा अनुभव आहे, तर लावून नाही एवढं कडक सांगा तुम्ही. सिंगल मागायला लावते.
सिंगल वोटिंग ज्या गटामध्ये जो उमेदवार घेईल त्याला 5 वर्षामध्ये फक्त यायचं, चहा प्यायचं आणि जायचं, त्याचं काहीच ऐकणार नाही. त्यांनी सांगितल्याशिवाय त्याचे पाठीराखे, त्याचे नातेवाईक, त्याचे समर्थक सिंगल वोटिंग करणार नाही. त्यामुळं आम्ही सकाळीच आमची 21 लोकांची बाळासाहेब आपण मिटिंग घेतली होती, सगळ्यांना पॅनल टू पॅनल करायला सांगितलं. हे बरेच अनुभव आला. खरं तर त्या छत्रपतीने राव 6,000-6,500 मतांनी पॅनल निवडून दिलं. ह्या राजवर्धन कुठे आहे, त्यांनी तर तिथं 16 का किती हजार, 17,000 माझं सोमेश्वरचा पॅनल निवडून दिला. मला तर काही कळतच नाही तुमचं राव, एवढा भाव दिला, सत्ता उच्चांकी सगळा ॲडव्हान्स दिलाय, तुम्ही तर वन साइड पॅनल चालवायला पाहिजे. तुम्ही कशा करता संचालक बोर्ड निवडून देता? जास्त भाव मिळण्याकरता. दिला की नाही? कारखाना चांगला चालला की नाही? मग कशात अडलंय?
आणि आता तर तुम्हाला बघा, मी खरंच दाखवणार आहे, महाराष्ट्राला दाखवणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे, पण तुम्ही सगळ्यांनी कब्बशीला शिक्का मारला तर मी आपल्याला सांगतो, तुम्हालाही वाटेल याला इतक्या उशिरा उगीच चेअरमन केलं, मागच ह्याला चेअरमन करायला पाहिजे होतं. असं तुमच्या मनातील इतका चांगला कारखाना चालवून दाखवील, इतका चांगला भाव देऊन दाखवील, इतका चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसाला न्याय देईल, सभासदाला न्याय देईल. आणि तुमच्या कार्यक्षेत्रातले सगळे वेगवेगळे प्रकारचे रस्ते वगैरेचे प्रश्न आहेत, चाऱ्याचे प्रश्न आहेत, इथले आपल्या KTVR आहेत ना, त्याला वेगळ्या प्रकारची टेक्नॉलॉजी वापरून बटनावर दरवाजे वर गेले पाहिजे आणि बटनावर खाली आले पाहिजे. हे आता महाराष्ट्रात सुरू झालंय, ते आपल्याला इथं करायचंय. आपल्या खांडज, तिरवली, निराबागजला जे घाण पाणी जातं त्याच्यावर ट्रीटमेंट करायची, त्याकरता मी माळेगाव नगरपंचायतीला 4-4 कोटी रुपये दोन ह्याला पैसे मंजूर केलेत. त्याच्यामध्ये जास्तीचं खराब पाणी हे कसं प्रदूषण मुक्त होईल या पद्धतीनं तुमचे पैसे खर्च नाही केले, 4-4 कोटी सरकारचे पैसे दिले. अहो तुम्ही पहा, तुम्हालाही कळेल की मी इतकी तुमची बचत करून दाखवील. आज पण कारखान्यामध्ये जी स्वच्छता नीटनेटकेपणा करणारे रस्ते बिस्ते त्याच्यात कारखान्याचे पैसे खर्च करणार नाही. आपल्याकडे मशिनरी आहे, आपल्याकडे सगळं काही आहे. तुम्हाला तोशिश न लागता तुमच्या मालकीच्या कारखान्याचा उत्तम पद्धतीच्या सगळ्या गोष्टी करून दिल्या तर तुम्हाला काय हरकत आहे? त्याला तर पाठिंबा आहे ना. नाहीतर हे तू फुकट का करतो आमच्याकडे असं काही म्हणू नका. त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करीत मला सुदैवाने दृष्टी आहे, मला चांगल्या कामाची आवड आहे. मी बारामतीमध्ये केलेल्या इमारती तुम्ही बघता कशा देखण्या इमारती बारामतीच्या सौंदर्यामध्ये भर घालणाऱ्या मी केलेल्या आहेत. राज्यामध्ये पण केल्या आहेत, जिल्ह्यामध्ये पण केलेल्या आहेत. अर्थात हे सगळे तुमच्यामुळं झालंय. तुम्ही मला साथ दिली, तुम्ही मला आशीर्वाद दिले. आताही तुम्ही लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून दिलं, म्हणून हे कामं अधिक जोमाने करावीशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतात. आणि मी कामात कमी पडणार नाही, मी एकटे हे निर्णय घेणार नाही. मी बाळासाहेबांनाही विचारेन, मी इतर देखील प्रमुख डायरेक्टरांना विचारेन, मी केशवराव जरी बोर्डात नसेल, अनिल जरी बोर्डात नसेल तर त्यांनाही विचारेल की तुमच्या काही सूचना आहेत, मदनरावला विचारेल तुमच्या काही सूचना आहेत. शेवटी हे आपल्या सर्वांचं वैभव आहे. चेअरमन हा नाममात्र एकटा होत असतो, पण शिस्त लावणार, बाकीच्या सगळ्या गोष्टी अतिशय व्यवस्थितपणे त्या ठिकाणी करणार, अशा पद्धतीचं सांगणं माझं आपल्या सर्व सहकाऱ्यांना आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, हो का, कोणीतरी चिठ्ठी दिली. 91-92 साली साखर एके साखर ऊसाचं उत्पादन जास्त, शिरूर तालुक्यातील घोडगंगा सुरू नव्हता. या भागातील गेटकेन ऊसाला अत्यल्प भाव देऊन माळेगाव कारखाना 600 रुपये दर दिला. सहकार महर्षी गेले 30 वर्ष आणि आजही हेच सांगतात. त्यावेळी राज्यात ऊस दर 250 असताना मी 600 रुपये दिले, देशात एक क्रमांकाचा दर दिला. खिसे फाटेपर्यंत, हा खिसे फाटेपर्यंत पैसे दिले, आताही देऊ असे सांगत आहेत. मित्रांनो, तो काळ होता ना, मी कुठं नाही म्हणतो. अहो तुम्हाला माहिती नाही सांगवीकरांनो, मला आठवलं आपल्या इथं पालकमंत्री झाले होते श्रीमंत अभयसिंहराजे भोसले. ते म्हणले, अजित पवार मी कितीदा तरी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या पूर्वी बँकेमध्ये पैसे गोळा जमा व्हायचे नाही, तिथं लाईन लावावी लागायची आणि ते पेमेंट घ्यावं लागायचं. माळेगावला पण होतं, तिथं त्या लाईनीत अभयसिंहराजे भोसले साहेब उभे राहिलेत. म्हणजे तो काळ होता ना तसा. आता त्याच काळाचं किती दिवस उगाळायचं? आता काळ खूप बदललाय, काळानुरूप आपण बदललं पाहिजे. आता ऑटोमायझेशन आलंय, नवी टेक्नॉलॉजी आली. आपल्याला आता ह्या 5 वर्षामध्ये 100% हार्वेस्टिंगनं ऊस आणावं लागणार आहे मशीननी. तोडणीवाले आता तुम्हाला मिळणार नाही. ती लोक म्हणतात किती दिवस आम्ही तुमचा ऊस तोडायचा, नवी पिढी तयार होत नाही. त्याच्यामुळं मांजरा सहकारी साखर कारखान्याने गेल्या हंगाम 100% हार्वेस्टर तिथं आणलेत आणि त्याने ऊस तोडला. मी त्याच्यामध्ये तुम्हाला मदत करीन ना, मी एखादी स्कीम आणीन, हार्वेस्टर घेणार त्याला 25 लाख रुपये अनुदान करता येईल ना, त्याच्यात माझे काही शेतकऱ्यांची मुलं पुढे येतील. आपला सगळा ऊसाला किती हार्वेस्ट, आज आपला ट्रिपलर, आता किती लोकांना माहिती ट्रिपलर माहित आहे, ट्रिपलर जो बसवलाय ना माळेगाव कारखान्याचा, महाराष्ट्रात नंबर 1चा ट्रिपलर आपल्या माळेगाव कारखान्याचा आहे. सगळे महाराष्ट्रातले कारखाने तिथे येतात आणि त्या पद्धतीचा ट्रिपलर आपापल्या कारखान्यामध्ये बसवायला लागलेले. इतका चांगला ट्रिपलर आपला बसलेला आहे. आपल्या इथं आम्ही VSI वगैरे तज्ज्ञांना बोलून काय काय अजून तिथं सुधारणा केल्या पाहिजेत, काय केल्यानंतर स्टीमची बचत होईल, आहे त्या बॉयलरमध्ये काय केल्यावर स्टीम अधिकची आपल्याला मिळेल. आज आपल्याला ह्या सगळ्यांना विचारा, स्टीम कमी पडते म्हणून आपलं कोजन फुल कॅपॅसिटीनं चालत नाही. त्यावेळेस अण्णांनी काकांनी ते गणितच नीट बघितलं नाही की 35 मेगावॅटचं कोजन होत असताना स्टीम किती लागेल. हे आपलं दुर्दैव आहे.
तरी देखील मधल्या 5 वर्षाच्या काळामध्ये बाळासाहेबांनी आणि केशवरावांनी त्याच्यातनं बऱ्याच काही गोष्टी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाबांनो, इतक्या किरकोळ किरकोळ किचकट गोष्टी आहेत, त्या सांगत बसलं तर अख्खा रात्र कमी पडेल. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुमच्या भावकीतलं, तुमच्या बेट्यातलं, तुमच्या घरातलं तिकीट मिळालं नाही मिळालं ह्याचा विचार करू नका रे बाबांनो. तुम्हाला 5 वर्ष चांगला भाव आणि तुमचा कारखाना राज्यामध्ये चांगला, आपली माळेगाव शैक्षणिक संकुलाच्या करता आपल्याला कमी तोशीश लागून कसं आपल्याला अधिकच्या वेगवेगळ्या गोष्टी तिथं उभ्या करता येतील. माळेगाव कारखाना माझ्या शिवनगरच्या परिसरात येतोय. माळेगाव नगरपंचायतीला पैसे देऊन त्याच्यातून आपल्याही भागातले रस्ते वगैरे हे त्याच्याच खर्चात न करायचे, जेणेकरून आपला खर्च वाचेल. अशा पद्धतीनं आम्ही बचत करणार आहे. ते तुम्हाला मान्य आहे का? आणि मान्य आहे तर ती कबशी दाबा, नाही कबशी नाही दाबायची, शिक्का मारा. त्याच्यामध्ये सकाळी बायको आपल्या माता भगिनी किंवा मायमाऊली ज्या कबशीत तुम्हाला चहा देते ना, चहा पिताना कबशी श्री निळकंठेश्वर पॅनल, आणि मग चहा पोटात उतरू द्या आणि मग येऊन तिकडे शिक्का मारा. चेष्टा करत नाही, तुम्हाला खरंच मी सांगतो, मी मनावर घेतलं ना, माझ्या नेतृत्वाखाली जे कारखाने चालले तुम्ही एकदा तिथं जाऊन नजर टाका, तुम्ही म्हणाल राव हे असा कारखाना असू शकतो? इतके कारखाने चांगल्या पद्धतीनं विथ रिझल्ट, लॉसेस कमी, इतर गोष्टी कमी, ह्या सगळ्या करता येतात. हे आपल्याला करायचंय. आपल्याला माळेगाव कारखाना हा सहकारी तत्वावरच चालवायचा आहे, त्याच्यात बदल करायचा नाही. हे माझ्या नावाने सांगतात, तो आला की ती खाजगीकरण. अरे कशाचं खाजगीकरण? मला आहे ती निस्तरता निस्तरता नाके नो आलं, ती कशाला खाजगीकरण? काही पण म्हणजे आम्ही जे मुद्दे, मी अनिल तावरेंनी किंवा बाकीच्या सहकाऱ्यांनी, खरं केशवरांनाही बोलायचं होतं पण मला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळं आता 10 वाजत आले. त्यामुळं मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की या सगळ्या गोष्टीचा साकल्याने आपण सगळ्यांनी विचार करा आणि मनात राग, लोभ, नाराजी, उलट जे जे इच्छुक होते त्यांनी करण समाधान व्यक्त करा. बरं, ह्या बाबाच्या काळात आपण डायरेक्टर झालो नाही, कशाला डायरेक्टर व्हायचंय? तिथं जाऊन नुसता चहा प्यायचा, नुसतंच पाणी प्यायचं, गाडी नाही, घोडं नाही, काही नाही, कुठं भेळ नाही, कुठं कारखान्याची वेगळी बिलं नाही. मित्रांनो, मला अण्णांच्या जवळचे लोक अनेक माझ्याबरोबर आले, ते सांगतात की दादा आम्हाला सरळ अण्णा म्हणायचे, आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर आहात, एवढा मोठा कारखाना आपला, आपला एवढा मान सन्मान, तुम्हाला कुठं जायचं जावा, गाडी घ्यायची डिझेल घ्यायचं जा फिरा. ही व्हाईस चेअरमन सकट सगळं बोर्ड त्यांचं फिरायचं आणि मग इथं ह्या दोघांचं एक्सपान्शन चालायचं. हे बाकीची गाडीवरच खुश व्हायचे. कुठं लग्न समारंभ अमक तमक देव देव झालं यांचा देव देव, आणि ह्यांचं हम्म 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 खोटं नाही सांगत मित्रांनो, मी ते एकदा चेअरमन तुम्ही करा, मी जुनही रेकॉर्ड काढणार आहे आणि सगळं चेक करणार आहे. ते मला कुणाला मुद्दाम त्रास द्यायचा नाही, पण मला एकदा तुमच्या जे काही डोळ्यावर काही पडदा आलाय तो मला काढायचा आहे, तो काढायचा आहे की खरं ह्यांचं रूप कसं आहे आणि यांनी कशा पद्धतीनं तिथं काही गोष्टी केलेल्या आहेत. इवन माळेगाव शैक्षणिक संकुलमध्ये देखील मी तुम्हाला दाखवून देणार आहे. माझ्याकडं काही गोष्टी आल्यात, परंतु तुम्ही म्हणाल अरे तुझ्याच ताब्यात होता, ते आत्ता आल्यात, नाहीतर मी मागच ते काढलं असतं. माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ह्याच्यातली एक देखील चुकीची गोष्ट होणार नाही. मी खाऊन पिऊन सुखी आहे. आता काही जण म्हणतात की दादाचे 14 कारखाने आहेत, त्याच्या 2 पोरांना 7-7 मिळणार आहेत असं काकांनी सांगितलं. माझा काकांना निरोप द्या की 14ची लिस्ट दे, त्याच्यातले 4 मी काढून घेतो, 10 काकाच्या नावावर करतो. गळ्याच्या खोटं बोलत नाही, काकाच्या नावावर करतो. जर माझे असतील तर मला करता येतील ना. झालं प्रचाराचे, अरे माझ्या गळ्यात 10ला 15 मिनिटं कमी आहेत, काय तुझं म्हणणं आहे? त्यामुळं माझी तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की असं काही नाही. मी पुन्हा सांगतो, मी कामाचा माणूस आहे, माझी टीम अतिशय उत्तम पद्धतीनं काम करेल. कुठंही तिथं तुम्हा सभासदांचा कमीपणा होईल, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या नावलौकिकामध्ये कुठंतरी तडा जाईल, अशा प्रकारचं काम श्री निळकंठेश्वर पॅनलचे 21 उमेदवार अजिबात होऊ देणार नाही. जर एखाद्याने केलं तर त्याचा राजीनामा घेईल, एखाद्याने केलं तर त्याचा राजीनामा घेईल. एकाचा राजीनामा सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यात घेतला आणि त्याच्यानंतर तिथं मिलिंदला डायरेक्टर केलं आणि आता मिलिंद कांबळे मागासवर्गीय समाजाचा आपला सहकारी तिथं व्हाईस चेअरमन म्हणून काम करतो. कुठे रे मिलिंद? गाव काय याला विचारा. त्याच्यामुळं आपण जे बोलतो ते करतो. मित्रांनो, माझी कॅनोलचं पाणी तुम्हाला मी जर लक्ष घातलं नसतं तर उन्हाळ्यात 2च पाळ्या मिळाल्या असत्या. मी काय गोष्टी केल्या ते इथं सांगत नाही, पण उन्हाळ्यामध्ये कायम तुम्हाला पाणी कॅनॉलचं चालू ठेवलं की नाही? कधी कधी तुम्ही मला सांगता नदीला एस्केपचं पाणी सोडा, सोडलं की नाही? त्याच्यात खूप अडचणी येतात, पण तरी देखील माझी प्रशासनावर पकड आहे. मी वेगळ्या पद्धतीनं माझा जिथं जिथं शेतकरी अडचणीत येईल तिथं तिथं त्याला मदत करण्याची भूमिका माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या प्रयत्नातनं, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या सहकार्यातनं मी त्या ठिकाणी करतो आणि पुढेही करत राहील याबद्दलची ग्वाही देतो. आज आपण पावसाचा दिवस असताना पण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. पण काही झालं तरी कब्बशी कब्बशी कब्बशी. धन्यवाद.